नमस्कार मैत्रिणींनो, आपण भाजणीचं पीठ तुम्हाला मी इथे वर दाखवतच आहे. बाजरी, गहू, तांदूळ आणि ज्वारी, हरभरे, हरभऱ्याची डाळ, मूग, मूग, मसूर असं ह्या सगळ्या डाळी प्रोटीनयुक्त ह्या सगळ्या डाळी घेतलेल्या आहे आपण आणि ह्या सगळ्या खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत. त्या अशा मस्त लालसर अशा भा हो करून घेतलेल्या आहेत, वाटीच्या अंदाजाने घेतलेल्या आहेत. आणि गहू बाजरी ही मोठ्या मोठ्या वाटीच्या गहू, बाजरी, ज्वारी ह्या मोठ्या वाट्यांच्या अंदाजाने घेतलेल्या आहेत आणि बाकीचं जे आहे ते छोट्या छोट्या वाटीत घेतलं आहे. आणि असं पीठ आपण गिरणीत भाजून घेतले, सगळे वस्तू पूर्ण भाजून घेतल्या, स्वच्छ धुवून टाकल्या आणि भाजून आणि मस्त भाजल्यानंतर, खमंग भाजल्यानंतर हे पीठ तयार केलं. त्याच्यात आता कोथिंबीर आणि कांदा आणि तिखट आपल्याला आपलं लसूण मिरचीची ठेचा टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण इथे कोथिंबीर, कांदा आणि पीठ, तर इथे आपल्याला असं पा जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही असा हा गोळा मळून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने इथे हा भाजणीच्या पिठाचा हा गोळा मळून घेतला आहे. आणि अशा पद्धतीने हा गोळा तयार झाल्यानंतर त्याला थोडंसं पाणी लावून आणि असं आपल्याला खूप घट्ट मळायचा नाही आहे, हा थोडा पातळच, कारण आपल्याला हे जे आहेत तर हे खमंग भाजणीचे थालीपीठ आपल्याला भाजू भाजणीचे ते आपल्याला असे थापून करायचे आहेत. त्याच्यासाठी आपण हे पीठ तयार केलेलं आहे थापून करण्यासाठी. आणि छान असं खमंग असं पीठ तयार झालेलं होतं. आणि त्याचे आता तर अशा पद्धतीचे हे भाजणी पीठ माझ्याकडे तयारसुद्धा असतात आणि मी तयार पार्सलसुद्धा देत असते. तर हे असं भाजणी पीठ आहे. आणि आता आपल्याला इथे भा थालीपीठ कशा पद्धतीने करायचे, तर इथे हा स्वच्छ असा रुमाल घेतलेला आहे आणि तो छान असं पाण्याखाली आपण भिजवून घेणार आहोत. खाली कोलपाट लाटणं घेतलेलं आहे, इथे कोलपाट लाटणं. तर इथे ह्या ठिकाणी आता आपण ह्या कोलपाटावर हा रुमाल स्वच्छ पाण्या स्वच्छ रुमाल घेतला आहे व्हाईट कलरचा आणि इथे एक गोळा करून घेतलेला आहे आणि असा थापून घेणार आहोत. त्याला थोडंसं हाताला पाणी लावून आणि असा हा थापून घेणार आहोत आपल्याला. तर मी हे छोटे छोटेच केलेले होते, कारण आता आपल्याला घरातच खायचे होते, त्याच्यामुळे आपण हे छोटे छोटे असे थापटून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने इथे छोटे छोटे असे थापटून घेतले, आपल्याला जेवढी साईज लागते तशी. त्याच्यात कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे आपण. आणि भाजणीचं पूर्ण भाजलेलं तुम्हाला आधीच दाखवलेलंच आहे, ते पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. तर आपण ह्या ठिकाणी याच्यामध्ये जिरं टाकलेलं होतं, धने पावडर, धने टाकलेले आहेत, त्याच्यामुळे वरून आपल्याला जिरं पण टाकायची गरज नाही आणि तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही टाकू शकतात.
तर याच्यात आधी याच्यात तुम्हाला तीळसुद्धा वापरता येते, पण माझी तीळ संपलेली होती त्याच्यामुळे मी तीळ वापरणे. इकडे एका बाजूला तवा ठेवलेला होता आणि अशा पद्धतीने आपण इथे कापडावर असे छान असे हे खमंग असे हे जे आहेत थालीपीठ येणार आहे आणि छान दोन्ही बाजूने शेकून आपल्याला छान असं हे प्रोटीनयुक्त हे थालीपीठ मल्टीग्रेन आटा म्हणजे त्याच्यात आपल्याला सगळ्या प्रकारचे आपण त्याच्यात कडधान्य वगैरे टाकलेले आहेत आणि छान असं हे पौष्टिक आणि प्रत्येकाने सकाळी हे पौष्टिक थालीपीठ खाल खाल्लंच गेलं पाहिजे. छान असं भाजीपाला पण त्याच्यात, तर तुम्हाला कांदा टाकायचा नसेल तर तुम्ही मेथीची भाजी टाकू शकतात किंवा पालेभाज्या कोण तुम्हाला ज्या पालेभाज्या आवडतील त्या पालेभाज्या तुम्ही टाकू शकतात. अशा पद्धतीने दही किंवा लोणी त्याच्याबरोबर हे अगदी छान असा हा खुसखुशीत असा हा एक खमंग असा हा पर हे झालेला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण इथे शेकून घेतलं आणि परत मी दुसरं पण टाकलेलं आहे आणि पटकन असं कपड्यावर असे छान असे बारीक थापले जातात आणि चव तर अप्रतिम लागते, कारण भाजणीच्या पिठांचे केलेले असतात त्याच्यामुळे अशा पद्धतीने ह्या याच्यावर आपण बघा अशा पद्धतीने सुद्धा थापटून घेता येतं. आणि तव्यावर टाकल्यानंतर त्याला मी पहिल्यांदा कमी तेलाचा वापर केला आणि अशा पद्धतीने याच्यावर असं तेल जरी तुम्हाला तुम्ही जर जास्त तेल खात असाल तर अशा पद्धतीने आपण इथे हे खरपूस असं तेलामध्ये भाजून घेऊ शकतो. असे खमंग असे हे थालीपीठ, भाजणीचे थालीपीठ अगदी छान स्वादिष्ट आणि चव सुंदर अशी. तुम्ही याच्यात भाजीपाला टाका, तुम्ही तुम्हाला जे वाटलं ते भोपळा टाका, भोपळेसुद्धा किसून आणि त्याच्यात टाकला तरी त्याचेसुद्धा छान येतात. मेथीची भाजी, पालक, तुम्ही पालेभाज्या सगळ्याच पालेभाज्या याच्यामध्ये टाकू शकतात आणि अशा पद्धतीने हे खमंग असे हे थालीपीठ अगदी छान पौष्टिक आणि अप्रतिम चव. नक्कीच तुम्हाला माझा हे आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. भाजणीचे थालीपीठ आणि तुम्हाला जर तयार पीठ पाहिजे असेल तर माझ्याकडे तयार पीठ मिळतं, मी तयार पीठ देत असते. भाजणी थालीपीठ तयार असते. तर अशा पद्धतीने छान असं हे खमंग भाजणी थालीपीठ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.